Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
रेती वाहतुकीविरोधात ग्रामस्थांचा एल्गार. रेती वाहतुकीस अभय तर ग्रामस्थांना मरण. प्रशासनाचा, लोकप्रतिनिधींचा फोलपणा उघड. चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यातील पिपरी, कोची, तेलवासा, ढोरवासा ते भद्रावती मार्गाच्या जीवघेण्या दुरावस्थेविरोधात मुन्नेश्वर बदखल यांनी आमरण उपोषण केले होते. अत्यवस्थ बदखल यांच्या मागण्याची दखल घेत आमदार करण देवतळे यांनी लोकसभा संघटक मुकेश जीवतोडे यांच्या उपस्थितीत दिनांक जानेवारी 19 रोजी रस्ता दुरुस्तीपर्यंत अवजड वाहतूक बंद ठेवण्याचे आश्वासन दिले होते. मात्र काही दिवसातच प्रशासनाचा फोलपणा दिसून आला आणि आज व्हॅलेंटाईनच्या दिवशी 14 तारखेला सुमठाणा येथील विकास सातघरे हा युवक जीवघेण्या अपघातात गंभीर दुखापतग्रस्त होऊन चंद्रपूरला मृत्यूशी झुंज देत आहे. झालेला गंभीर अपघात तसेच विद्यार्थ्यांच्या 10वी 12वीच्या परीक्षा, तद्वतच लोकप्रतिनिधी व पोलिसांचे रेती वाहतुकीस अभय यामुळे संतप्त होत शिवसेनेचे तालुका संघटक मुन्नेश्वर बदखल, तेलवासा सरपंच आकाश जुनघरी, कोच्चीचे सरपंच महेंद्र भोयर व पंचक्रोशीतील शेकडो नागरिक व विद्यार्थ्यांनी आज दिनांक 14 रोजी सायंकाळी 6:45 वाजता रस्त्यावर उतरून रेती वाहतूक अडवून धरली व प्रशासन व लोकप्रतिनिधी विरोधात प्रचंड रोष व्यक्त केला. आंदोलक व रेती वाहतूकदार यांच्यात घमासान होऊन मोठा तणाव निर्माण झाल्याने परिस्थिती चिघळण्याची शक्यता निर्माण झाली होती. मरण आले तरी बेहत्तर पण हटणार नाही, अशी भूमिका मुनेश्वर बदखल यांनी घेतल्याने भद्रावती पोलीस स्टेशनचे एपीआय संजय मिश्रा व त्यांच्या पथकाने धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. अपडेट इंडियाने दखल घेतली असता या रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे या मार्गावर मरण स्वस्त झाल्याचा प्रत्यय आला. प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
ठीक आहे, ठीक आहे साहेब, धन्यवाद जी साहेब, धन्यवाद. जनतेच्या हितासाठी तुम्ही हाय, बहुत धन्यवाद.
तुम्ही पैशाची मागणी केली.
कोणा मागणी केली?
तुम्ही मागितले साईडनं.
येऊ दे म्हणा गाडी, येऊ दे. येऊ दे.
तुम्ही पैशाची मागणी केली, पैसे आम्ही देऊ शकत नाही.
अरे कोणा पैशाची मागणी केली? जनते व्हिडिओ बनव, व्हिडिओ. व्हिडिओ
1 लाख रुपये मागितले, 1 लाख आम्ही देऊ शकत नाही.